नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ACC academy गोंदियामध्ये आपलं स्वागत आहे. मी Ajay sir. मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणाचा पुढचा भाग घेणार आहोत, ज्याचं नाव आहे नामाचे वचन. बरं, वचन म्हणजे काय? काय ह्या व्याख्या सांगितलं होतं? वचन म्हणजे नामाच्या ठिकाणी संख्या सुचविणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? वचन असे म्हणतात. नामाचे वचन असे म्हणतात. वचनमध्ये मराठी व्याकरणात वचनाचे दोन प्रकार आहेत. पहिला एकवचन, दुसरा अनेक वचन. अनेक वचनालाच दुसरं नाव काय आहे? बहुवचन. आलं लक्षात? तर यामध्ये प्रश्न कसे विचारले जातात की एखादा एकवचनी नाम असेल त्याचे अनेकवचनी नाम काय होणार, किंवा अनेकवचनी नाम असेल त्याचा एकवचनी नाम काय होणार, असे प्रश्न परीक्षेत विचारले जातात. मग त्यामध्ये तुम्हाला नियम पण लक्षात असायला पाहिजे, कारण आता साधे साधे प्रश्न विचारत नाही, आता नियमांवर जास्त प्रश्न विचारले जातात आणि नियम बिलकुल डोक्यात असायला पाहिजे की पुल्लिंग नामाचे अनेक वचन करताना काय होते. बरं, पुल्लिंग नामामध्ये अजून आकारांत आहे, एकारांत आहे, अकारांत आहे, हे सगळे जे कारांत. बरं, कारांत म्हणजे काय पहिले हा समजून घ्या, कारण मी आकारांत हा शब्द मी उच्चारण केलेला आहे. कारांत म्हणजे एखादा अक्षर जेव्हा त्याचा शेवट होतो, एखादा अक्षर त्याचा जेव्हा शेवट होतो तर आपले जे वर्णमालेतील स्वर जे आहेत ते कुठला स्वर एंडिंगमध्ये येतो, तर जो स्वर एंडिंगमध्ये येत असेल त्याला तो कारांत ठेवला जातो. जसा for example Raja, uh, for example राजा, तर हा जो ज आहे हा कसापासून बनलेला आहे? जा, ज प्लस आ बरोबर जा. तर इथं आ आला की नाही, म्हणून याला म्हणतात आकारांत. आलं लक्षात? जसं राणी, राणी, तर हा जो नी आहे न प्लस मोठी, तर काय झालेला आहे? नी. तर याचा कारांत कोणता आहे? ई. आता समजला कारांत म्हणजे? ठीक आहे. तर त्याच्यामध्ये नियम असा आहे की पहिला जो आहे तर पुल्लिंगी नामाचे अनेक वचन कसे होतात, किंवा पुल्लिंग नामाचे जेव्हा आपण अनेक वचन करतो ते त्याचे काही रूल्स रेग्युलेशन्स आहेत. त्यामध्ये पहिला असा आहे की जर एखादा शब्दाचा शेवट जर आकारांत होत असेल पुल्लिंगी शब्दाचा, तर त्याचा अनेक वचन जेव्हा आपण करतो तर अनेक वचन करताना आकारांताचा एकारांतात होते. फॉर एक्झाम्पल जसा आंबा, जसा आता आंबा, आता आंबा हा शब्द पुल्लिंग आहे की नपुसकलिंग आहे की स्त्रीलिंग आहे कसं ओळखायचं? त्याच्यासमोर तो, ती, ते हे सर्वनाम वापरायचं. कुठल्याही शब्दासमोर म्हणजे अगोदर तो, ती, ते हे सर्वनाम वापरायचं. तर ज्या सर्वनामामध्ये तो एकदम सुटेबल बसत असेल त्या सर्वनामानुसार त्याचं वचन ठरवायचं, त्याचं लिंग ठरवायचं. जसं आता आंबा, तो आंबा, ती आंबा का ते आंबा, कोणता चांगला व्यवस्थित वाटत आहे ऐकायला?
तो आंबा. ती आंबा नाही, ते आंबा नाही. आला लक्षात? ते आंबे आपण म्हणू शकतो, पण ते आंबा आपण म्हणू शकत नाही. आलं लक्षात? म्हणून अशा प्रकारे सर्वनाम वापरायचं. आणि सर्वनाम वापरताना आता आपल्याला माहीत आहे की तो हा सर्वनाम कोणता आहे? पुल्लिंग. ती हा सर्वनाम कोणता आहे? स्त्रीलिंग. आलं लक्षात? ते हा सर्वनाम कोणता आहे? कोणता आहे? ते ते अरे तो पुल्लिंग, ती स्त्रीलिंग आणि ते नपुसकलिंग. आलं लक्षात? तर हे सगळं तुम्हाला माहीत असायला पाहिजे. समजलं की नाही? ठीक आहे. तर आता नियम असा आहे की जेव्हा आपण पुल्लिंगी या शब्दाचे अनेक वचन करू तर त्याच्यामध्ये पहिला नियम असा आहे की जर पुल्लिंगी शब्दाचा एंडिंग म्हणजे पुल्लिंगी शब्दाचा अंत हा आकारांतात होत असेल तर त्याचा अनेक वचन हा एकारांतात होते. फॉर एक्झाम्पलमध्ये इथं सांगितलेलं आहे तुम्हाला, आंबा असेल तर आंबे होईल, कुत्रा असेल तर कुत्रे होणार, वाडा असेल तर वाडे, दांडा असेल तर दांडे, आरसा असेल तर आरसे, ओढा असेल तर ओढे, मासा असेल तर मासे, पंखा असेल तर पंखे, राजा असेल तर राजे. असे एवढेच असे पुल्लिंग शब्द नाहीत, हजारो लाखो करोडो शब्द आहेत. आलं लक्षात? पण परीक्षेमध्ये आपल्याला जे विचारले जातात ते ऑलमोस्ट जे विचारले जातात जास्तीत प्रमाणात, तर आपण अशा प्रकारचे शब्द तिथं विचारले जातात, ते आपण इथं घेत आहोत. बरं, नियम लक्षात ठेवायचं, लक्षपूर्वक ऐका. जर आपल्याला नियम जर माहीत असले ना तर असे हजारो शब्द जर येतील तरी पण आपण सॉल्व्ह करू शकतो, कारण आपल्याला माहीत असायला पाहिजे की हा शब्द पुल्लिंग आहे, स्त्रीलिंग आहे की नपुंसकलिंग आहे. आलं लक्षात? एवढं समजलं? काय लिहिलं आपण, काय समजलं की वचन म्हणजे काय, वचनाचा किती प्रकार आहेत आणि त्यामध्ये पहिला टॉपिक जो आहे पुल्लिंगी नामाचे अनेक वचन कसे करतात, आणि त्यामध्ये पहिला जो मुद्दा जो आहे किंवा पहिला त्याचा जो रूल आहे की पुल्लिंगी शब्द हा जर आकारांतात शेवट होत असेल तर त्याचा अनेक वचन हा एकारांतात होतो. एवढं समजला? समजला?